चालू माझा आहे तिकडे बाहेर.
काय वाघ मारल्यासारखं पाणी मोठं झाड करून आणलं पाणी.
ते पण ते पण पावसात.
ते हो, तेच महत्वाचं असते.
आणि तरी पण या टाकीला पाणी नाही.
वर त्याला लावायचं होतं.
आता तू बघ की साधा मटेरियल आणून तू एवढं चार चपात्या केल्यास तरी तुझा किती हे आहे, वाघ मारल्यासारखा लागले का ना बोलायला?
चार चार
Guys, good morning, welcome to my new vlog. तर गाईज, आज परत सकाळ सकाळी पावसाचं वातावरण झालेलं आहे जोरदार. चला जाऊया. पप्पा निवांत खुर्चीवर बसलेले आहेत. मम्मीचा स्वयंपाक झालेला आहे. चला जाऊया आता आपण दुकानला. साहेब इथं पसरलेले आहेत मस्तपैकी बेडवर पसरू द्या. निवांत झोपलाय, झोपू द्या. माझा माझा टावेल तेवढा घेतो म्हणजे आपलं काम ओके. बघतो लगेच टोक करू माकड तोंडीचा. चला जाऊ द्या. आणि पप्पा चपात्या भाजतात.
दोन तीन दिवस असतील.
बर,
रान मारायलाच नाही तर पावसामुळे.
व्यायामला नाही त्यामुळे इकडं व्यायाम चालू आहे.
व्यायाम पाहिजे, व्यायाम तर नाही फिरायला फिरायला
चला चहा पिऊया.
साखरेला फिरायला लागते या.
बर,
दुर्लक्ष झालं त्याच्यावर फिरायला. काय आहे, फिरलं पाहिजे, चार पाच किलोमीटर तरी फिरायला पाहिजेलच.
Yes boss. दंगा चालू आहे, दंगा.
दादा
अभी मजा आएगा ना भिड़ो.
एवढं नाही नाही दादा एवढं नव्हतं.
त्याच्यापेक्षा तुम्हाला जास्त जमते.
हे
काय
मला वाटलं शांत बसून खातात चला, पण तरी बाहेर आवाज येतो तुमचा.
काय म्हणतो का
शांत बसून खाणार आहे ते, खाऊन देणार आहेत का आपणाला?
चोराच्या उलट्या बांबू, उलटा उलटा चोर चोर कोतवाल के दाटे असं आहे.
नाश्ता केला नाही खात म्हणले मी. मी खा ही खाल्ले डिकोडा.
बर,
एवढं सगळं खायचं खटले का म्हणलं, भांडी कुंडी घासून खायची जेवायच्या अगोदर.
नाही
हां, आता थोडा नाश्ता करा,
खायची होती मग नाश्ता म्हणा
नंतर खायचं. काम हे झालं ना, एक प्लेट घ्यायची, खायचं, दहाच्या नंतर जेवतोय.
आणि जेवायचं कधी का बारा एक हे घे ने जा.
चला डबा भरलेला आहे, जाऊ पटकन. आल्यावर भेटतो तुम्हाला. उद्या सुट्टी आपली.
तिथलं बारसा नाही.
Thank you.
आणि हे उठा बरं ते.
हे बघा चालू आहे काय फालतू त्यांची.
हां, माझं मी काम चालू माझं आहे तिकडे बाहेर.
काय वाघ मारल्यासारखं पान मोठं झाड करून आणलं पाणी.
ते पण पावसात.
ते हो, तेच महत्वाचं असते.
आणि तरी पण या टाकीला पाणी नाही.
वर त्याला लावायचं होतं.
आता तू बघ की साधा मटेरियल आणून तू एवढं चार चपात्या केल्यास तरी तुझा किती हे आहे, वाघ मारल्यासारखा लागले का ना बोलायला?
चार चार चपातीच्या मागे किती आहे माहिती आहे का?
काय सुद्धा नसते काम आहे.
हा, त्या टाकेला लावला ना, ती भरले.
हां, झाले की ते एक हजार लिटर जवळजवळ इकडलं शे पाचशे झालं, झाले की हजार दीड हजार पाणी वाया गेले वरच. असं काय हॉलमध्ये काय विहीर आहे ते
झालं का?
ये की खा.
हाय, तुझं नशीब आहे.
का तुला तुला त्रास होते आमच्यापेक्षा?
काय काय बोलला? डबल बोल.
नशीब हाय म्हणलं खा.
काय तुमच्या हातचं खायला मला नशीब माझं भाग्यवान लागतं.
काय सांगते? तर चला जीवया. आलेलो आहे आता पण पाऊसच सुरू होता येता येता. इथं साहेब बस तिकडं नाही.
मेघाचीच नाही, मेघाचीच काय रापड तरी एखादा काय मोठा पाऊस होईना हो, दोन चार दिवसात मोठा पाऊस.
हाय होती रापड होती, मोठा नाही. मग हे अप्पर घालून बसल्या बा, लई गारटा सुरू झाले आणि ह्यांनी पण कानाला लगेच बांधलेला पण आहे.
ते आता मी बाहेर बसते तिला.
बघा अवघडच आहे त्यांचं.
त्यांचं काय सांगण्यासारखं.
चला जीव बघूया काय केले आज.
हं, जेवा.
चला जीवया. आज भेंडीची भाजी आहे, चपाती आहे.
तुम्हाला पाहिजे का?
कशाला कालवण? कालवण कशाचं आहे?
बटाटा.
बटाटाची कालवण. आहा आणि भात.
ते आवडीचंच आहे,
चला सुरू करूया. आणि तुमच्या
तुमच्या आवडीचं नसतं.
नसते म्हणा आवडीचं यांच्या.
नो बटाटा.
मीठ मीठ तर आवडीचं आहे का?
हां, मिठा शेट जमत बा ह्याच्यात. हे हे नाही, हे थंडीने हे झालेलं असते.
कशाला काय झालं तिथं ढीग मीठ पडलंय.
हो बस.
हे टाकायचं आहे त्यात, कूट टाकायचं आहे.
कूट मिरचा वरण कूट.
टेस्ट आणि भाकरी. कांदा घ्या दोन फोडून आणि बसा. तुला बी खा वाटतंय, तुला तिला बी खायचं आहे,
नाही,
बर
पण उगाच आपले मग.
भेंडी आज खराट झाली आहे.
हा एक नंबरची भेंडी जा मग खराब म्हटल्यानंतर
चालते, चला
खराट.
खराट कसं काय आज बघितले पण आज नाहीच कुठं.
हम्म.
व्लॉगला इथं संपूया. जर तुम्हाला व्लॉग जर आवडला असेल तर जरूर लाईक करा, चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. तपतले बाय गाईज.